नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपला यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे आंबेज अंबेजोगाई रोडचं जे डीमार्ट आहे बायपास रोडला, डीमार्टपासून अगदी अपोजिटच्या बाजूला आपल्याकडे मेन रोडपासून एक दोनशे मीटर अंतरावरती सात रूमचं दोन मजली रो हाऊसेस विक्रीसाठी आलेले. प्लॉटची साईज आठशे स्क्वेअर फूट आहे. सतराशे स्क्वेअर फुटामध्ये बांधकाम आहे. रेट ऐंशी लाख रुपये, पन्नास ते साठ टक्केपर्यंत तुम्हाला लोन होऊ शकतं. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकतात सेंटरमधलं जे रो हाऊस आहे आठशे स्क्वेअर फुटामध्ये दोन मजली रो हाऊस आहे, ते आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकच रो हाऊस शिल्लक आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे रो हाऊस पाहायला मिळू शकतं. डीमार्टपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये समोरच्या बाजूला तुम्ही डीमार्ट बघू शकता. हे लातूर शहरामधलं डीमार्ट आहे. लातूर शहर महानगरपालिका हद्दीमधील प्रॉपर्टी आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकताय. अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाका, डीमार्टचा जो बायपास रोड आहे त्या बायपास रोडपासून अगदी जवळ आहे. आठशे स्क्वेअर फूट प्लॉट साईजमध्ये दोन मजली बांधकाम आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी नोंद करणं बंधनकारक आहे. नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. याच भागामध्ये आपल्याकडे open plot, row house, flat विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नक्की संपर्क करा. धन्यवाद.